हॅलो नावी, हाय, नमस्कार. बोल. गायब न अगं मी गायब नव्हती झाली, फोन चार्जिंग लावत होती. ते चार्जर लावायला पिन काढायला वेळ लागतो ना, त्याच्यामुळे. मग आता पिल्लूला आणायचंय म्हटलं, पिल्लूचा टाइम होईपर्यंत पीठ वगैरे मांडून ठेवते. मग त्याला आणायला परत वेळ होतो ना खूप मला. चल बोल, काय काय म्हणते? हाय, नमस्कार, तुझं स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती. चहा पाणी झालाय का तुझा? चल मी पीठ मांडते, बोल तू. 2च मिनिटं थांबा. सररत सररत करू. हॅलो नावी. हाय. होऊ दे काम आरामात. अगं हो, मग काय करते आता, त्याला स्कूलला आणायला जायचंय ना, वेळ होतो ग खूप. मी नाही घेत ती नाही का, तू नाही घेत का टी? बाई मला लागतो ग. कामावर जा, हे कामाला जायचे ना मी नाशिकला, तर तिथे केले म्हणजे तिकडून आल्यावर लागायचं मला चहा. मग मी म्हटलं चला, असं वाटत आज पिठलंच बनवावं. मस्त पीठ बीट मांडून ठेवते, पिलूला घेऊन येते. चपात्या बघते मी आधी किती आहे.
एक, तीन, चार. काही स्पेशल नाही आज. पोळ्या भरपूर पडलेल्या आहेत. थोडासा भात लावील आणि पीठ नाही मांडत मी आता. त्याला आधी घेऊन येते, तर मग ते पिठलं करते. आज काहीच नाही बनवणार मी, पिठलं आणि भात. गरम गरम भात लावते. तिकडनं आल्यावर अगं मग त्याला ना आणता आणता 5:45 होता मला. मग तिकडून आल्यावर थकून जाते ना थोडंसं, बसत लगेच 7 वाजतात. 7 वाजले लगेच अंधार पडतो, मग दिवाबत्ती न ते काय हे एक्सप्लेशन चपातीचं. अगं ते चपात्या चिकट होतात ना, आपण जाळीमध्ये ठेवलेलं असतं, मग ते गरम किंवा असं खराब होतात ना. मग मी ते चेक करत होती, चिकट आहे किंवा पुढे अशी तार वगैरे तुटते का, मग ती चेक करत होती. मग चांगल्या चपात्या आहे, मी त्या ठेवल्या. म्हटलं मग आता चला, कशाला रिकामं नसताना पीठ वाया घालायचं. आपण एक एक रुपयासाठी एवढं हे करतो. दर्शक बसते मी. ते म्हणजे पोळ्या खराब होता ना कधी कधी, आपण कसं गरम थंड मिक्स होतात, तर मग ते खराब होऊन जात्या. म्हणून मग मी जास्त चेक करत होती उजेडामध्ये की खराब झालं का काय, पण नाही, चांगल्या चपात्या. मग संध्याकाळी थोडासा भात लावेल आणि पिठलं बनवून घेईल. भाजीला सांगितलं होतं त्यांनी आणायला मला, पण ज्या व्यक्तीकडून आणायचं सांगितलं होतं तर ती लोक तिथं नव्हतीच. मग मी म्हटलं आता जाताना जर असले तर बरं, नाही तर मग दुसरीकडून आणेल. पैसे दिले त्यांनी तसे मला. अजून काय चाललं तुझं? हॅलो नावी.
शरीरात यार दोन. हॅलो, बोल ग नावी. चपातीचं पिझ्झा बनवून दे रुद्राला. अगं त्याला नाही खात तो. आणि भरपूर आहे ना चपाती, मग संध्याकाळी आम्हाला पुरून जाईल, सर्वांचं होऊन जाईल. चपातीचा पिझ्झा बघावा लागेल मोबाईलमध्ये कसा बनवता. चल मी धकते हळूहळू, पाऊस चालू आहे बाहेर. पाऊस. चांगला पाऊस झाला आज आमच्याकडे. बऱ्यापैकीच पाऊस झाला आज. निवांत. हो का, निवांत आहे का तुझं? नाही, आता मला आणायला जायचंय त्याला. 2-3 व्हिडिओ टाकले मी आज, दोन टाकले आता, एक संध्याकाळी येईल. नक्की बघ ना, आवडल्यास लाईक शेअर करा. वाटत होतं की नको सांगायला, पण म्हटलं जाऊ दे, कुठं आपण वाईट सांगा ते कोणाचं, जे आपल्यासोबत घडतंय लाईफमध्ये आपण तेच सांगतोय ना. तुम्ही कशा आहात? अगं मी मस्त आहे, मस्तच म्हणावं लागेल, काय करणार आहे, काही असलं नसलं बी तर काय करणार आहे. दोन व्हिडिओ, तीन व्हिडिओ, दोन व्हिडिओ पोस्ट केले मी आज. बूट शूज चावलाय मला.
छान होतं आणि हो, नवीन काहीतरी वेगळं टेस्ट लागते ना मुलांना, चव पण येते. मला बनवून बघावं लागेल, कसं बनव म्हणजे आधी बघावं लागेल मोबाईलमध्ये, मग नंतर बनवेल मुलांसाठी. Hello hello cute boy, welcome, Namaste, hi hello. Hello cute boy, cute Babu, ए क्यूट बाबू. काही टेन्शन आहे का? चालूच आहे आता, काय करणार आहे, आला तर लागेल, त्या परिस्थितीतून जावं तर लागेलच ना, टेन्शन असलं नसलं बी तरी. आणि आलं कधी पण तर मग सामोरे जावं लागतं त्याला. Thank you cute baby बाबू. असतंच काहीतरी टेन्शन काय. हॅलो सुनील दादा, नमस्कार, हाय हॅलो, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. हॅलो सुनील दादा.
हो सुनील दादा, माझा चहा झाला. आता मुलाला आणायचंय मला, म्हटलं थोडं 5-10 मिनिटं बसते. सगळ्यांनी लाईक करा, लाईक लाईक करायचं लाईव्हला आल्या आल्या सर्वांनी. क्यूट बेबी, नावे, सुनील दादा लाईक करा. तीन जण आहे ना आता ऍक्टिव्ह, तर लाईक करा. नमस्कार सर्वांना परत एकदा. सुनील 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 लाईक केला आहे. ओके सुनील दादा. क्यूट बाबू लाईक करो. नावी लाईक कर. काही असेल तर सांगू शकतात. तिथे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे ना, मी व्हिडिओद्वारे सांगितलंय ना. तिकडे कमेंट केली पाहिजे तर सांगायला हे वाटतं ना ग. हा तू आपले 4-5 जण खूप मेन आहे की ते मला प्रत्येक वेळेत माझी जशी कंडिशन असो, माझी जशी लाईव्ह चालू असो, मला तुम्ही कंटिन्यू कनेक्ट आहात कंटिन्यू. ज्यावेळेस पण तुमची नोटिफिकेशन पडते ना, भरपूर टायमाला तुम्ही माझ्यासोबतच आहात. मी व्हिडिओद्वारे सांगू शकते, असं पण सांगू शकते, पण मग कसं व्हिडिओद्वारे म्हणजे सगळ्यांना कळेल ना. आता मी 2 व्हिडिओ पोस्ट केले, तिथून टॉपिक चालू केला आहे मी आता. नेमकं मग कसं वाटतो, तसं लॉंग नाही, छोटे छोटे टाकले, थोडे पार्टद्वारे करेल मी थोडं थोडं. आम्ही तुमच्या जवळच राहतात. ए का ग नावी, तुम्ही कुठून बोलताय ग? हॅलो नावी.
होळीचं काम चारोळीमध्येच चालू आहे. हो का? हा, पण तुमचं नेमकं गाव कोणते? तुम्ही खूप म्हणजे तुम्ही कुठून बघतात माझी लाईव्ह वगैरे? तो येत असतो. आता काल का परवाचीच गोष्ट आहे, मला एवढी झोप येत होती ना, अक्षरशः त्याला कळालं की त्याला झोप येते. मला म्हणे, अगं तुझ्या डोळ्यामध्ये झोप दिसते, तू झोप म्हणे, आता आपण नंतर बोलू म्हणे. बघ, एवढा बोलला मला तो. म्हणजे हेच एखादाच जीवाहून जीव जाणतो. म्हणतात ना की एखादा माणूस म्हणजे ते मजबुरी असली की वेळेची वेळही बघत नाही किंवा चालूच ठेवतं. तुमचं काय येऊन जाऊन तिथं अडकतं काय माहिती, दुसऱ्यांना काही दिसत नाही. आपण नजर चांगली ठेवले ना दादा, प्रत्येक गोष्ट चांगली वाटते माणसाला. आपला बघण्याचा दृष्टिकोन कधी खराब असला ना तर सुंदर सुद्धा त्याला खराब दिसतंय. तरी तू कुठून बोलते मला का ग? हॅलो नावी, चल मी ना हळूहळू जाते, फोन पण चालूच ठेवते. बरं तुलाच बरं दिसतात सगळ्यात मोठे. तुझे तर तुझ्या बहिणीला, आईला तू तर ते बघितलंच नाही किंवा ते तुला समजतच नाही त्यांना आहे का नाही आहे म्हणून. तू तर कपाटात कुलूप करून आलाय वाटतं त्याला. नको रिकामं डोकं लावू बाबा, माझं आधीच हे. मी कोणत्याही प्रकारे माझं टेन्शन घालवायचं काम करते, फालतूमध्ये कोणत्याही प्रकारे टेन्शन देता येतात कशाला काय माहिती. चला आपल्याला जायचंय या बासा यांच्या नादी लागून थोडी होणार आहे. हो का, पुण्याहून बोलते का ग तू? चारोळी म्हटली ना तू, म्हणून म्हटलं म्हणजे आसपास कुठे तो बोलत राहतो ना कधी कधी त्यांना.